नांदुर्डी येथील खापरे वस्तीवर बिबट्याच्या हल्ल्यातून शेतकरी बचावला. निफाड तालुक्यातील नांदुर्डी गावात भरदिवसा बिबट्याने संचार करत शेतकऱ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र या शेतकऱ्याचे नशीब बलवत्तर म्हणू की काय, कुत्रा भुंकला, त्याने मागे वळून बघितलं. त्या क्षणी बिबट्याने धूम ठोकली, पण ती नारळाच्या झाडावर. शेतकऱ्यांनी आरडाओरडा केल्यानंतर बिबटा मक्याच्या शेतात पळून गेला. निफाड तालुक्यातील नांदुर्डी गावाच्या शिवारातील अंबादास निवृत्ती खापरे, कैलास नारायण खापरे यांच्या शेतात सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास बिबट्याचा हा थरार शेतकऱ्यांनी अनुभवला. सागर खापरे हे मका शेतीला पाणी देत असताना पाठीमागून बिबट्या हा अतिशय दबक्या पावलाने त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र त्यांच्या पाळीव कुत्र्याने बिबट्याला पाहताच मालकाकडे पाहून भुंकायला सुरुवात केली. कुत्रा भुंकताच सागर खापरे यांनी मागे पाहताच क्षणात बिबट्याने धूम ठोकली. हे सर्व पाठीमागे असलेल्या नारळाच्या झाडावर सरसर चढून गेला व पुन्हा काही क्षणात तो खाली उतरून मक्याच्या शेतात लंपास झाला. या सर्व प्रकाराने शेतातील कामे करत असलेल्या शेतकऱ्यांची चांगलीच गाळण उडाली होती. केवळ नशीब बलवत्तर म्हणून सागर खापरे या बिबट्याच्या हल्ल्यातून वाचले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले.